माऊली तुला सलाम. चेंगराचेंगरीत कडेवर एक वर्षाचं बाळ घेऊन rpf महिला ऑन ड्युटी, देश आणि भावूक झाला आहे. या महिलेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत असून हा नवीन व्हिडिओ नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर ड्युटी बजावणारा महिला rpf कॉन्स्टेबलचा आहे असं सांगितलं जात आहे. तर नक्की या व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर शनिवारी पंधरा फेब्रुवारी रोजी रात्री रेल्वे प्रवाशांमध्ये झालेल्या चेंगराचेंगरीमध्ये अठरा जणांना जीव गमवावा लागला. तसेच जवळपास दोन डझनहून अधिक प्रवासी जखमी झाले, ज्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे रेल्वे प्रशासनाच्या तयारीत आणि गर्दी नियंत्रणावर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास लोक ट्रेन पकडण्यासाठी धावत असताना गोंधळ उडाला, त्यामुळे चेंगराचेंगरी झाली. या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर स्टेशनवरील सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली. रेल्वे अधिकाऱ्यांना हाय अलर्ट ठेवण्यात आला आहे. याच दरम्यान सोशल मीडियावरती एक व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर ड्युटी बजावणाऱ्या महिला आर पी एफचा कॉन्स्टेबलचा आहे. तर नेटकऱ्यांनी या व्हिडिओवरती अनेक प्रकारच्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. या महिला rpf कॉन्स्टेबलचे नाव रीना असल्याचं सांगितलं जात आहे. रीना या आपल्या एक वर्षाच्या बाळाला आपल्यासोबत घेऊन ड्युटी बजावत आहेत. काहींनी रीना यांच्या समर्पणाचे कौतुक केले तर काहींनी अशा धोकादायक परिस्थितीत बाळाला घेऊन ड्युटी बजावण्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. एकाने दुर्दैवाने लिहिलं आहे की दुर्दैवाने ती आई आणि rpf कॉन्स्टेबल म्हणून तिचे कर्तव्य पार पाडण्यात अपयशस्वी ठरत आहे, परंतु तिला ड्युटी बजावण्याचा मोबदला मिळतो. मात्र अशा धाडसाचं कौतुक केलं पाहिजे. तरी रीना याचे कौतुक करताना दुसऱ्याने लिहिलं आहे, मातृत्व आणि कर्तव्य काही गोष्टी स्पष्ट करण्यासाठी शब्दांची गरज नसते. या महिला rpf कॉन्स्टेबलच्या समर्पणाला सलाम. तर या संपूर्ण घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.